मित्रांनो, आज संध्याकाळी रामाच्या या 4 ओळी बोला, सर्व दुःख तुमचे दूर होतील, सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आज आहे Ram navmi, चैत्र नवरात्रीचा आज शेवटचा दिवस, रामाचा जन्मोत्सव आज साजरा होणार आहे. रामाची पूजा अर्चना होणार आहे, रामासाठी विशेष सेवा होणार आहे, रामासाठी विशेष नैवेद्य दाखवला जाणार आहे. त्यासोबतच आज तुम्ही संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस आपल्या देवघरात अगरबत्ती दिवा लावा, आपल्या घराच्या बाहेर 2 दिवे लावा, प्रज्वलित आपल्या घराला करून ठेवा, रोषणाई करून ठेवा आणि उत्साहात रामनवमीचा हा दिवस साजरा करा. देवघरासमोर बसून रामाला वंदन करून, रामाला प्रार्थना करून श्रीरामाच्या या 4 ओळी बोला. या 4 ओळींनी तुमचे दुःख दूर होतील, तुमच्या घरातली दरिद्री गरिबी दूर होईल, तुमच्या घरातले जेही आजारपण आहे ते सुद्धा दूर होईल. फक्त विश्वासाने, श्रद्धेने, मनोभावाने तुम्हाला या 4 ओळी बोलायच्या आहेत. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही देवघरासमोर बसून या 4 ओळी फक्त एकदा तुम्हाला बोलायच्या आहेत, वाचायच्या आहेत. आता आम्ही ज्या तुम्हाला 4 ओळी सांगणार आहे त्याच्या स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि आज संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान देवघरासमोर बसून तुम्ही या 4 ओळी बोलायला विसरू नका. आता या ओळी काही अशा आहेत. श्रीरामचंद्र कृपालु भज मन हरन भव भय दारुणम, मन कंजलोचन कंजमुख कर कंज पद कंजारुणम. या 4 ओळी विश्वासाने, श्रद्धेने, रामाच्या भक्तिभावाने तुम्हाला तुमच्या मनापासून बोलायच्या आहेत. नक्की श्रीराम, श्री विष्णू, श्रीकृष्ण तुमच्यावर प्रसन्न होतील, स्वामी प्रसन्न होतील आणि तुमच्या अडचणी, तुमचे दुःख दूर करतील. श्रीरामनवमीच्या दिवशी या 4 ओळी तुमच्या पद्धतीने, तुमच्या इच्छेने, तुमच्या शक्तीने तुम्ही नक्की बोला. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.